नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्याकडे खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा महिलांनो, मार्च महिन्याचा हप्ता जो आहे तो यायला सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत म्हणजे रात्री सात वाजतापासून महिलाला एस एम एस येतात, त्यांना या ठिकाणी पैसे येत आहे. म्हणजे तुम्हाला पण या ठिकाणी पैसे येऊन जाईल. जर तुम्हाला मार्च महिन्यात पैसे आले नसेल तर तुम्हाला एक दोन दिवस आणखी वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. अमरावती, नागपूर, वर्धा या ठिकाणी पैसे येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर पुणे, सांगली जिल्ह्यामध्ये पैसे अजून आलेले नाही, कारण कोणत्याच महिलांनी कमेंट नाही केली की पुणेमध्ये पैसे आले, सांगलीमध्ये पैसे आले. तर पण ज्यांनी कमेंट केली की त्यांनी हेच म्हटलेलं आहे, पुणे सांगलीमध्ये पैसे आलेले नाही आहे. तर जर तुम्हाला पैसे आले नसेल मार्च महिन्याचे, फरवरी महिन्याचे, तर तुम्हाला आणखी एक दोन दिवस वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. कारण हे जे प्रोसिजर आहे हे दोन ते तीन दिवस आणखी चालणार आहे. तुम्हाला तीन दिवस आणखी पैसे येण्याची वाट पाहावी लागेल. तर या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री aditi tatkare मॅडमनी आनंदाची बातमी तुमच्यासाठी जाहीर केलेली आहे. बघा यांनी काय म्हटलेलं आहे, तर तर लाडक्या बहिणीचा आलेख उंचावला, म्हणजे लाडक्या बहिणीला या ठिकाणी पैसे गेलेले आहेत. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींनी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्व महिलांना भरभरून प्रतिसाद दिला. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेच्या लाभार्थी संख्या सुमारे दोन कोटी तेहतीस लाख चौसष्ट हजार इतकी होती. लक्षात ठेवायचं. तर विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये या लाभार्थ्याची संख्या सुमारे दोन कोटी कोटी सत्तेचाळीस लाख झाली आहे. म्हणजे कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे फरवरी आणि मार्च महिन्याचा. मार्च महिन्याचा लाभ यायला सुरुवात झालेली आहे. उद्या एक दोन दिवसामध्ये तुम्हाला पण मिळून जाईल. म्हणजेच लाभार्थ्याच्या संख्येत निवडणुकीनंतर जवळपास चौदा लाखांची वाढ झालेली आहे. म्हणजे लाभार्थी संख्येत चौदा लाख महिला या ठिकाणी आणखी वाढलेले आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींचा हा प्रतिसाद निवडणुकीनंतर योजना बंद पडणार, निवडणुकीनंतर लाभार्थी संख्या कमी होणार या विरोधकाच्या अपप्रचाराला सडेतोड उत्तर देणारा आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी चौदा लाख महिला आणखी निवडणुकीनंतर वाढलेले आहे. ठीक आहे, म्हणजे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलाला या ठिकाणी फरवरीचा हप्ता पोहोचलेला आहे आणि मार्चचा पण हप्ता त्यांना लवकरच मिळणार आहे. त्यांनी अधिवेशनामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही पुढे बघून घ्यायचा.
ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्या वेळेला आचारसंहितेच्या आधीचा लाभ वितरित करण्यात आला होता त्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तेहतीस लक्ष चौसष्ट हजार सुमारे इतकी होती. जानेवारी महिना फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपेक्षा आहे. याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख लक्ष होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारी महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे.
त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.
तर हे खूप आनंदाची बातमी आहे. तर मार्च महिन्याचा हप्ता जो आहे हा आजपासून सकाळपासून यायला सुरुवात झालेली आहे. सकाळी दहा वाजतापासून महिलाला एस एम एस येत आहे. तुम्हाला पण एस एम एस आला असेल नसेल तुम्ही चेक करून घ्यायचा. जर नाही आला तुम्हाला मेसेज तर तुम्हाला एक दोन दिवस आणखी पैशाची वाट पाहावी लागेल. तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता येऊन जाईल. ठीक आहे महिलांना, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.